सुरू करूयात आपण. नमस्कार. आज राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने बीडमध्ये उपस्थित राहत असताना माझ्याबरोबर पोलीस अधीक्षक नावलेजी, त्याचबरोबर आपण सर्वजण प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे पत्रकार बांधव. बीडमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी उमा किरण कोचिंग क्लासेसच्या बाबत जी घटना घडली ती गुरु शिष्य या नात्याला तर काळीमा फासणारी आहे, पण त्याचबरोबर उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेली तरुणाई विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करत भय निर्माण करणारी तसेच पालकांना देखील अस्वस्थ करणारी आहे. यामधील आरोपी प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांच्यावरती 26 जूनला गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींना फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या अजय नारायण बोत्रे यांनाही BNS अंतर्गत नोटीस देण्यात आलेली आहे आणि या आरोपींना 29 तारखेला मांजरसुभा येथून पोलीस पथकाने अटक केली. या घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आज दिनांक 5 तारखेपर्यंत रिमांडवरती ठेवण्यात आलेलं आहे. या दरम्यान राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतली होती आणि एकंदर 1000पेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं. यामध्ये CCTV footage, CDR असतील आणि त्याच्या संदर्भातले सर्व माहिती, मोबाईल, लॅपटॉप, जी काही उपकरण त्या ठिकाणी असतील ती जप्त करून त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला जमा करावी. त्याचबरोबर इतर विद्यार्थिनींच्या बाबत अशा काही घटना घडल्या असतील तर विद्यार्थी पालक यांना देखील आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी समोर यावं, मोकळ्याप्रमाणे आपली जी काही तक्रार असेल किंवा या अगोदर अशा पद्धतीचे अनुभव जर कोणाला आले असतील किंवा अशा प्रसंगामधून जर कोणाला जावं लागलं असेल तर ते त्यांनी पोलीस स्टेशनला सांगावं. यामध्ये आमचा भरोसा सेल असेल, जिमबा असेल, यांच्याशी संवाद साधावा, ज्यांच्या माध्यमातून यांची तक्रार नोंद केली जाईल. आपल्याला भेटण्यापूर्वी मी संबंधित पीडित मुलीला आणि तिच्या पालकांशी जवळजवळ एक तासभर बोलत होते. या सगळ्यांमध्ये एप्रिल 2024 पासून प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. याच्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचा संयम सुटतो तेव्हा त्या विद्यार्थिनीला असं वाटलं की आता या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून ती पालकांबरोबर बोलून मोकळेपणाने त्यांनी तक्रार दाखल केली. तर त्या मुलीला एप्रिल 2024 पासून आजतागायत ज्या परिस्थितीमधून जावं लागलं, मला वाईट वाटतंय की हे त्या मुलीचे मेडिकल रिपोर्ट पाहिले आणि मन अस्वस्थ होतं की तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट एवढ्या दिवसामध्ये घ्यावी लागली. प्रचंड मानसिक ताण, नैराश्य आणि यामुळे दररोजच्या जीवनामध्ये वावरत असताना तिचा गेलेला आत्मविश्वास असेल आणि या नैराश्यामुळे वाईट विचार करत आयुष्य संपवावे की काय इथपर्यंत तिची मजल या विकृतीमुळे गेली. खरं तर प्रशांत खाटोकरने तिच्याबरोबर ज्या पद्धतीची वर्तणूक केली हे तिने विजय पवार यांना सांगितल्यानंतर विजय पवारचं वाक्य हे माझ्यासाठी अत्यंत धक्कादायक होतं. विजय पवार तिला म्हणत होता की प्रशांत खाटोकरला आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे. या विकृती आहेत, या विकृतीच्या विरोधात तर कारवाई नक्कीच होईल, पण या विकृती ज्यावेळेस क्लास शाळेच्या माध्यमातून, शिक्षणदानाच्या माध्यमातून अशा पद्धतीने घाणेरडे कृत्य करत असेल तर यांच्यावरती तर कडक कारवाई होईलच, पण या शिक्षण संस्थेला त्यांना ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दिला असेल, मला आश्चर्य याचं वाटलं की 1000पेक्षा जास्त संख्या असताना सुद्धा IC committee तिथं कुठंच नाही, एकही महिला कर्मचारी या कोचिंग क्लासमध्ये कुठेच नव्हती. त्याचा देखील तपास आता या माध्यमातून मी करायला सांगितलेला आहे. दुसरी गोष्ट, प्रशांत खाटोकर हा सातत्याने त्या मुलीला क्लास संपल्यानंतर थांबून गाडीवरती कोणाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता, याची सुद्धा माहिती आता या माध्यमातून मागितली जाईल. बऱ्याच वेळा काउन्सिलिंग केल्यानंतर किंवा इतर आमच्या जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि समुपदेशक हे गेले 5-6 दिवसापासून सातत्याने त्या मुलीशी बोलून तिचं काउन्सिलिंग करतात आहेत, म्हणून ती आज कुठं जरा मोकळेपणाने बोलली. या सगळ्या माध्यमातून सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे 2023 मध्ये सुद्धा याच व्यक्तींच्या विरोधात 2 विद्यार्थिनींची अशीच तक्रार होती, म्हणून त्यांच्या पालकाने CO ऑफिसमध्ये ही तक्रार नोंद केली होती, पण आजतागायत त्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाहीये. या माध्यमातून SP असतील आणि जी SIT team केलेली आहे, या टीमला माझ्या सूचना आहेत की 2023 मध्ये जी तक्रार CO ऑफिसला दिली गेली होती त्याची दखल का घेतली गेली नाही? कदाचित त्याच वेळेस या तक्रारीची दखल घेतली असती तर पुढे जाऊन या गोष्टी घडल्याच नसत्या.
आज या ठिकाणी उपस्थित राहत असताना पालकांनी तो अर्ज सीओ ऑफिसला केला, शिक्षण विभागाला केला, पोलिसांकडे तो अर्ज आलेला नव्हता, त्याच्यामुळे ही कल्पना पोलिसांना नव्हती. हा अर्ज पोलिसांकडे आल्यानंतर आता देखील पोलिसांना सूचना केलेल्या आहेत, संबंधित पालक आणि विद्यार्थी.